तर नमस्कार मैत्रिणींनो, तुमचे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि हा व्हिडिओ आहे ना दिवाळीचा आहे. तर हा टाकायला खूपच लेट झालं मला. तर त्याचं कारण असं आहे की दिवाळीनंतर मी माहेरला गेले होते भाऊबीजच्या दिवशी. तेव्हा मला आहे ना दोघांना पण घेऊन जावं लागलं, भार्गव देवांशला, कारण देवांशला पण परत कोळपेवाडीला राहायला भेटत नाही, त्याची शाळा असते त्याच्यामुळं. म्हणून मग मी त्याला पण घेऊन गेले होते. तर हे दोघं आहे ना खूप त्रास द्यायचे, म्हणजे भार्गव आणि देवांश. त्याच्यामुळं त्यांच्या नादात मला काही मोबाईल हातात घ्यायला जमत नव्हतं. आणि त्याच्यानंतर मग इकडेच आले मी, त्याच्यामुळं मग काही एवढं जमलं नाही मला व्हिडिओ टाकायला. आणि तसं बघायला गेलं तर मी तिकडे पण काही शूट केलं नाही माहेरला, नाहीतर दरवेळेस आहे ना मी माहेरला खूप काही शूट करत असते, व्लॉग काढत असते, वेगवेगळं शूट करते. पण ह्यावेळेस मला नाही जमलं मुलांमुळं. तर भार्गव आणि देवांश असे की म्हणजे दोघं एकत्र आले नाही इतकी मस्ती करता, इतकी मस्ती करता, त्याच्यामुळे मला काही शूट करायला पण जमत नाही आणि त्यांच्या नादातच राहावं लागतं, कारण त्यांच्यावर खूप लक्ष ठेवावं लागतं. तर त्यातल्या त्यात भार्गव पण आगाव आहे, देवांश पण आगाव आहे, दोघं पण खूप जास्त आगाव आहे. त्याच्यामुळे मग लक्ष द्यावं लागतं त्या दोघांवर खूप जास्त. आणि मला म्हणजे नाही का व्लॉग टाकायची खूप इच्छा असते पण जमत नाही. आणि दोन्ही पण महत्त्वाचे, म्हणजे व्लॉग पण आणि त्यात व्लॉगपेक्षा मुलांकडे जास्त लक्ष देणं महत्त्वाचं आहे. कारण कसं आहे, कोळपेवाडीला बाजूलाच विहीर वगैरे आणि मोकळं वातावरण आहे, पुढंच रस्ता वगैरे, त्याच्यामुळं मग मला काही जमत नव्हतं व्लॉग शूट करायला पण. आणि देवांशवर आणि भार्गव लक्ष देता देताच त्यांच्याकडे लक्ष म्हणजे असं त्यांच्यातच राहावं लागायचं मला. म्हणून मी हा व्लॉग आज टाकते आणि खूप उशीर झालेला आहे, मान्य आहे मला हा व्लॉग उशीर आला म्हणून. तर आता इथे ना सगळी आमची तयारी झाली होती आणि माझ्या नणंदबाई यांना कळस सजवत होत्या मस्त अशा. आणि इथं नणंदबाईंना माझ्या सासूबाईंनी साडी घेतली घेतली होती ब्ल्यू कलरची आणि त्यांचे दागिने वगैरे होते ते घालणार होत्या. तर ही मला घेतली होती. तर माझी साडी कशी नक्की कमेंट करून सांगा. त्याच्यानंतर मग आहे ना मी मेकअपचं सामान वगैरे काढून ठेवलं. तर इथं पण तेच असतं आमचं, घरी असलं ना का देवांश भार्गवमुळं आम्हाला जास्त काही करता येत नाही, म्हणून आम्ही ना आधीच थोडीशी तयारी करून ठेवतो. साडी वगैरे का तयार करून ठेवणं किंवा मेकअपचं सामान काढून ठेवणं, अशा बाकीच्या सगळ्या तयारी आधीच करून ठेवावं लागतात आणि मग बाकीचं आवरायचं आणि ते झाल्यानंतर मग आम्ही आमचा मेकअप करतो. नंतर भार्गव देवांश ना खूप खाली गेलेले होते आणि मग नंतर आम्ही ना आमची तयारी करून ठेवली. मग त्यांना झोपी घातलं जेवण करून, नंतर आम्ही पण जेवण केले. इथं आमचं सगळं तयार होतं आणि मी हॉलमध्ये घेऊन आले होते जेवण करण्यासाठी. तर आम्ही जेवण वगैरे केले आणि पुन्हा मग नणंदबाई आणि त्यांच्या कामाला लागल्या. नणंदबाई गेल्या मग खाली रांगोळी वगैरे काढायला. तर तुमचा एक क्वेश्चन होता की तुला नणंदबाई किती आहे, तर मला एकच नणंदबाई आहे सख्या आणि चुलत आहे मला अशी एक दोन.
तर सख्खी नणंदबाई एकच आहे. आणि तुमचा हा पण प्रश्न होता का तुला जाऊबाई किती आहे, तर जाऊबाई नाही, माझे मिस्टर एकटेच आहे, त्याच्यामुळं मला जाऊबाई वगैरे काही नाही आहे. एक नणंद आणि माझे मिस्टर हे दोघंच आहे. खूप साऱ्या कमेंट यायच्या की तुला नणंदबाई किती आहे, जाऊबाई किती आहे. तर आमचं असंच छोटंसं कुटुंब आहे. मग हे दोघं आणि सासू सासरे आणि मी आणि भार्गव आणि देवांश, बस आमची फॅमिली एवढीच आहे. आणि बाकी गावाकडं आहे चुलते वगैरे, पण गावाकडं आम्ही फक्त म्हणजे असं काम वगैरे असलं शेती कराय करतात माझे सासरे, तर शेतीकडे जायचं असेल तर तेवढंच वेळ वेळ जातो. आणि आमचं काही जास्त जा जाणं होत नाही, कारण आम्ही जळगावला राहतो. आणि माझ्या नणंदबाई पण नोकरीला आहे. तुम्ही हा पण क्वेश्चन केला होता, नणंदबाईचं लग्न झालं आहे का, त्या काय करतात, तर नणंदबाईंचं लग्न नाही झालेलं, त्या नोकरीच करतात, त्या पण डॉक्टरच आहे. तर त्या असं काही असलं ना दिवाळी वगैरे सगळं त्याच करतात, कारण नाही ना मुलामुळे मला काही एवढं सुचत नाही. बाकीचं डेकोरेशन वगैरे स्वयंपाक वगैरे मी करते आणि डेकोरेशन ते करत असतात. तर अशा पद्धतीने इथे त्यांचं सगळं झालं होतं, पूजा वगैरे मांडणं आणि आरती वगैरे सुरू होती. आरती झाली, त्यातल्या त्यात लुडबुड लुडबुड दोघांची असायची. आणि ना दोघांना पण छान ड्रेस घेतले होते. देवा भार्गवनी तर भार्गवचा घातला, देवांशला पण वेगळा घेतला होता, पण तो ना जास्त करून असा नाही का कुर्ती वगैरे असं काही घालीत नाही, कुर्ता म्हणजे असं घालत नाही तो जास्त करून, त्याच्यामुळं त्याला असा साधा ड्रेस घातला होता. तर इथं तुम्ही माझा लुक बघू शकता. मला ही माझ्या सासूबाईंनी साडी घेतली. आणि दरवेळेस मी काही दिवाळीची शॉपिंग करत नाही, माझ्या सासूबाईचं शॉपिंग करून ठेवतात, त्याच्यामुळं मला काही टेन्शन नसतं. ब्लाऊज वगैरे शिवणं, साडी घेणं सगळं ते त्यांच्या चॉईसने घेतात आणि मला त्यांची चॉईस पण आवडते, त्याच्यामुळं खूप छान अशी मला ती साडी खूप आवडली होती. आणि नणंदबाईंनी ना मला सोबतच साडी घेतली होती आईंनी, तर त्यांनी मला विचारलं पण होतं तुला कोणती पाहिजे, तर मला ती रेड कलरची आवडली, म्हणजे माझ्या अंगावर पिंक कलर ती आवडली होती, तर मग मी हीच घेतली, कारण ब्ल्यू कलरची ऑलरेडी माझ्याकडं आहे. तर आता इथे ना पूजा वगैरे होत आलं होतं आमचं आणि त्यांना गुरुपूजा करायची होती नणंदबाईंना. त्याच्यानंतर आम्ही खाली जाणार होतो. फटाक्याचं शूट काय मी टाकणार नाही, कारण फटाक्याचं शूट टाकल्यानंतर आहे ना यूट्यूब स्ट्राईक देतं, त्याच्यामुळं शक्यतो मी काही ते टाकणार नाही. बऱ्याच लोकांना स्ट्राईक भेटला आहे फटाक्यामुळं, तर त्याच्यामुळं नाही टाकणार. आणि आता इथे पूजा वगैरे झाली आणि ह्या दोघांचा चालू होता धिंगाणा. <coughs> तर हे दोघं एकत्र आले ना खुश पण खूप राहता, खेळता पण खूप आणि भार्गव मारतो पण खूप भा देवांशला, त्याच्यामुळे इतकं लक्ष द्यावं लागतं ना प्रमाण सोडून. तर आता इथं आरती करायची वेळ झाली होती आणि माझ्या मिस्टरांनी आरती घेतली. त्याच्यानंतर मग माझ्या सासूबाई आणि सासऱ्यांनी घेतली.
तर असंच आमचं छोटंसं कुटुंब आहे, पण हॅप्पी कुटुंब आहे. आणि म्हणजे आम्ही सगळं एकत्रच करतो. नणंदबाई आल्यानंतर आमच्या घरात जास्त खुशी होते, कारण आमच्या देवांशची आवडती आत्तू आहे, कारण त्यांना दोघांना पण खूप जीव लावतात त्या, त्याच्यामुळं मग त्यांना पण खूप आवडते आत्तू. आणि मग सगळं एकत्र आलं ना तरच सण करायला आम्हाला छान वाटतं. तर त्या दर्शनाला म्हणजे येतच असतात सुट्टी घेऊन. अशा पद्धतीने आता आमचे सगळं सेलिब्रेट झालं होतं आणि बाकीचं चालू होतं. तर आता तुम्ही हा विचार करशाल का एकतर ही लॉग तरी कशाला शूट करते किंवा मग टाकते खूप लेट. तर माझं लेट टाकायचं कारण तुम्हाला पण माहिती आहे, दोघं दोघं असतात, त्याच्यामुळं मला काही एवढं शक्य होत नाही आणि मी असंच लेट का होईना पण टाकूनच देत असते. तर इथं बघू शकता तुम्ही, असं डेकोरेशन केलं होतं नणंदबाईंनी आम्हाला फोटोशूटसाठी, कारण खाली हॉलमध्ये ना आमच्या देवांशने भिंतीवरती खूप असं पेन्सिलने स्केच पेनने खूप खराब केलेलं आहे, त्याच्यामुळे ते फोटो काढत येत नाही. तुम्ही इथे बघू शकता पाठीमागे कसं केलेलं आहे.
ए नीट बघ ना रे.
तर हा दुसऱ्या दिवशीचा लॉग आहे, पाडव्याच्या दिवशी. तर पाडव्याच्या दिवशी मस्त सगळ्यांना ओवाळलं, मिस्टरांना पण ओवाळलं. मग म्हणून आम्ही ना फोटोशूट करायला वरती टेरेसवरच गेलो होतो, खाली काही केलं नाही, भिंती खूप खराब झाल्यामुळे. आता कलरिंग करायचीच आहे आम्हाला, पण थोडंसं काम पण करायचं आहे घराचं, त्याच्यामुळं राहिलेलं इथे. आणि आता इथं मी माझ्या मिस्टरांना ओवाळत होते.
हम्म?
मला
तुटणार रे एक.
बोर झालं, बोर झालं एसीच्या.
तुम्ही दोघं माझ्या व्हिडिओच्या मध्ये येत आहे.
ए इकडे वा बाजूला रे.